आता आपण कोणता फॉर्म्युला पाहतोय तो ऑटोफिल करणार आहे. काय करणार आपण आता? ऑटोफिल. ऑटोफिल म्हणजे काय, तो ऑटोमॅटिकली एंट्री होत जाणार आहे. बरं, समजा इथे लिहिला 1 लिहिला, नंतर एंटर करून 2 लिहितोय, समजते? 1 लिहून एंटर करून 2 लिहिला. आता आपल्याला असे 100 पर्यंत नंबर पाहिजे असतील तर आपण काय करायचं, या दोघांना सिलेक्ट करायचं इथून, नंतर कॉर्नरला बघा ब्लॅक कलरचं प्लस साईन आलंय. आता आपण ड्रॅग करू शकतो जेवढे नंबर पाहिजेत तेवढे. दाखवतोय. तसं आपल्याला समजा टेबल तयार करायचं, आपल्याला आडवं पाहिजे असेल आडवं पण खेचू शकतो, रो वाईज 1 लिहिला 2 लिहिला. आता या दोघांना सिलेक्ट करा इथून, बरोबर ना? दोघांना सिलेक्ट करायचं, एकाला सिलेक्ट नाही करायचं. दोघांना सिलेक्ट केलं आहे, नंतर ड्रॅग करायचं आहे खाली जेवढं पाहिजे तेवढं. हॅलो, इथून समजा आपल्याला टेबल तयार करायचं, समजा 5 नंतर 10 लिहिलं, बरोबर? जर डिफरन्स असेल त्या हिशोबाने टेबल तयार होणार आहे. नंतर इथून ड्रॅग करतोय बघा. हॅलो, समजा आपण इथून लिहितो संडे, बरोबर ना? इथून ड्रॅग करायचं फक्त एंटर करून. शॉर्ट फॉर्म लिहिला तर शॉर्ट फॉर्ममध्ये एंट्री येणार. जसं आपण लिहिलं ना सन दाखवतो, समजा इथून फक्त शॉर्ट फॉर्म लिहिला इथून तरी पण एंट्री येणार आहे ते. म्हणजे काय होणार, आपल्याला लिहायची गरज नाही लागणार, आपण डायरेक्टली एंट्री करू शकतो. जसं आपण मंथ लिहितो जानेवारी है ना, शॉर्ट फॉर्म लिहिला तरी पण आपण एंट्री घेऊ शकतो ती, बरोबर आहे. समजा आपल्याला डेट लिहायची आहे, तिथून समजा डेट लिहिली आजची, कोणता पहिला महिना 2, नंतर डेट काय आहे 4, नंतर 2015 लिहिले समजा आले. आता आपण इथून पाहिजे तर ड्रॅग केला तर तसं डेट चेंज होणार आहे, आली डेट चेंज. आता आपल्याला समजा इथून फॉर्मॅट चेंज करायचं आहे, तिथून जाऊ शकतो, डेटमध्ये जायचं आहे, होममध्ये जायचं आहे, दाखवतो डेट. इथून काय घेणार आहे, डेट घेतो ना आपण, दाखवतो लॉंग डेट किंवा शॉर्ट डेट. समजा शॉर्ट डेट घेतली, नंतर फॉर्मॅट चेंज करायचं असेल तर इथून जाऊ शकतो, किंवा इथून डायरेक्टली मोर नंबर फॉर्मॅटवरती जातोय, डेट घेतली, इथून डेट चेंज करा कोणता फॉर्मॅट पाहिजे असेल तो, नंतर ओके करा. मग दाखवतोय 4 फेब्रुवारी 5 फेब्रुवारी, म्हणजे डायरेक्टली आपण फटाफट एंट्री करू शकतो असे. समजतंय? जमेल असं करायला? कोणता फॉर्म्युला बघतोय आपण आता? ऑटोफिल पाहिलं. कोणती एंट्री पाहिली? ऑटोफिल.